हैंजऱ्यांका किती वेळा सांगलं बघा, ढोरा घालून वय परत पेटले ना, आता ह्यो परत उद्योग काय करतले ह्यांका आता सांगान सांगान आमका कंटाळ येयलो. श्या.
ओ भाऊ, जरा हय या.
का हो, काय झाला?
हय जमिनी बीन कोणाकडे देवची हा?
तुमका होया खंयसून दिलास तुम्ही?
मी सावंत हो, कुडाळासून इलय. जमीन माका नको हा. एक केरळची मोठी पार्टी इली हा, तिका होई.
रामखोरा, तुझ्यासारख्या माणसाक ना जुत्यान मारू होया.
कित्याक हो, काय झाला? गाडी कित्याक घालताय?
काय झाला? गाई किती घालतास? अरे हरामखोरा नालायका, तुमच्यासारखे स्थानिक लोकच असत ना ते हे पैशासाठी आमचं कोकण परप्रांतीयांच्या खशात घालीत असस. अरे कोकणचे खरे शत्रू तर तुम्ही असास, जे पैशासाठी ना या चुडीन वाघ आमच्या घरात घेऊन येतास. आता हैसून जातं काय नाही, नाही तर वयचं ठोंबो काढतलंय आणि डोके मोडतलंय बघ. चल वाटे लाग रे. काय जमनी सोदता आणि तुम्ही काय हसतास? हसण्यासारखी गोष्ट आई बाबानू, आपलो कोकण आपण वाचव हो. नुसतो कोकण वाचवा कोकण वाचवा असा आयडान कोकण वाचायचो ना, नाहीतर एक दिवस आज जा मुंबईत मराठी माणसाबरोबर जा घडता ताच उद्या आपल्यासोबत घडाक वेळ लागायचो नाही. त्या वेळीच सावध व्हा.